टोन दूध बंद झालं, अरे दुधाचा खप आपला अजून वाढणार आहे, अजून वाढणार. पण त्यांना सगळी परवानगी आहे. तुम्ही एकदा आमचा दर फॅट आणि एस एन एफ वर ठरवला म्हटल्यानंतर थोडंफार फॅट आणि एस एन एफ कमी झालं तर थोडा दर कमी होईल, याच्याशिवाय काय होणार आहे? पण तुम्ही त्याला अनुदान नाकारणार, त्याला कमी प्रतीचं म्हणणार, कमी प्रतीचं तर मग निष्कृष्ट प्रतीचं दूध तुम्ही का विकता? हे बाजारात का येतं आणि सरकार याला का परवानगी देतं? याचं पहिल्यांदा सरकारनं उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून हे आपल्याला काही परवडण्यासारखं नाही. अजूनही तुम्हाला सांगतो, सरकार घाबरलेलं आहे, शेतकऱ्याला घाबरलेला आहे. का तर शेतकऱ्यांनी लोकसभेमध्ये चांगला दणका दिलेला आहे आणि त्यामुळे सरकार चांगलंच घाबरून गेलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ विरोधात आहेत की एकदम सोन्यासारखी माणसं आहेत हे समजायचं काही कारण नाही, ती तसलीच आहे. त्यांच्याकडून फार अपेक्षा करण्यात अर्थ नाही. फक्त यांच्यातल्या भांडणाचा फायदा
हा, बोला.
असू दे, मोठ्याने बोल, फक्त यांच्यातल्या भांडणाचा आपल्याला फायदा होतोय का एवढं बघायचं आहे आपल्याला. दोघांनाही काही करून आता ऑक्टोबरला विधानसभेच्या निवडणुका जिंकायच्या आहेत आणि सत्ता हस्तगत करायची आहे. त्यासाठी वाटेल त्या थराला जायला तयार आहेत ते. तेव्हा आपल्याला जर का आपण शेतकरी म्हणून संघटितरित्या एकजूट व्हायचं ठरवलं तर आपले बरेचसे प्रश्न सुटणार आहेत. पण दुर्दैवानं काय होतंय माहिती आहे, निवडणुका आल्या आम्ही दूध उत्पादक राहत नाही, आम्ही शेतकरी राहत नाही, आम्ही ऊस उत्पादक राहत नाही, आम्ही वेगवेगळ्या कळपात जातो आणि आपलं जे दुखणं आहे ते दुखणं विसरून जातो. म्हणून आपल्याकडं कुणाचं लक्ष नाही. आता हे कळपा विळपा जायचं सोडून द्या, सगळे चोर आहेत. त्यांना पैसे मिळाले की कधी पक्ष सोडतील काय सांगता येत नाही. त्यांना फक्त त्यांचा स्वार्थ साधला रे साधला. पक्षातला असो किंवा सत्ता पक्षातला असो, गावात एखादा पुढारी आला रे आला त्याला दुधाची आंघोळ घालायला चालू करा, बघू कसं होत नाही ते. काय नाही हो, तुम्ही चांगली माणसं आहे, देव माणसं आहे, म्हणून तुम्हाला दुधाचा अभिषेक घातला म्हणायचं. दुधाचे दुधाचा अभिषेक घालणं हे पवित्र काम आहे, चांगलं काम आहे, वाईट आहे का?
काय आपलं एक कॅनभर दूध जाईल, त्यात पाणी घाला, काही बिघडत नाही. पाणी घालून एक कॅन दूध करा त्याचा आणि त्याला अभिषेक करा आणि तुमच्यावर आमची नितांत श्रद्धा आहे, तुमच्यावरच्या श्रद्धेपोटी आम्ही तुम्हाला दुधाचा अभिषेक घातलाय असं सांगा. बघा कशी परिस्थिती आपोआपच येते. हे केल्याशिवाय हे वटणीवर येणार नाहीत. पण कसल्याही परिस्थितीमध्ये चाळीस रुपये घेतल्याशिवाय मागा हटायचं नाही. संपूर्ण राज्यभर फिरून पिंजून काढून, गाव गावन गाव पिंजून काढून हे आंदोलन मी उभा करणार आहे. त्याला साथ द्या एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. शेतकऱ्यांची सर्व सर्वांगीण उन्नती करायची असेल तर शेतकरी उत्पादित करणाऱ्या प्रत्येक मालाला भाव मिळाला पाहिजे आणि तो भाव मिळेपर्यंत आधीची जी घाण आहे ती पहिल्यांदा घाण साफ केली पाहिजे, तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होईल. आता सरकारनं हे पस्तीस रुपये जाहीर केलं, तीस रुपये डेऱ्या देणार, पाच रुपये सरकार देणार. मला सांगा की दोन हजार सतरा साली सुद्धा आम्ही अशाच पद्धतीचं आंदोलन केलं होतं. त्याही वेळा सरकारकडनं पाच रुपये अनुदान घेतलं, पण त्यावेळी कसं घेतलं, प्रत्येक शेतकऱ्याला पाच रुपये मिळतील अशी दक्षता घेऊन सतराला सगळ्याला मिळाले होते का पाच रुपये? सगळ्याला मिळाले होते का? कारण ते पैसे डेअरीकडे आले होते आणि डेअरीला सांगितलेलं होतं की प्रत्येक ज्यांना ज्यांना दूध पुरवलंय त्याला ते पैसे द्यायचे आणि त्याचं रेकॉर्ड सरकारनं वसूल मागून घेतलेलं होतं. त्यामुळं पुन्हाही शेतकऱ्याची तक्रार झाली नाही की मला पाच रुपये सरकारचं अनुदान मिळालं. जवळजवळ सहा महिने अशा पद्धतीने ते आंदोलन चालू होतं. मग आताच या हे अटी निकष कशासाठी? काय आठ साडेतीन फॅट आठ साडेआठ एस एन एफ असेल तरच अनुदान मिळणार, बरोबर आहे ना? आता काय करायचं? गाय पशुखाद्याच्या किमती एवढ्या वाढवून ठेवला आहे, ते फॅट आणि एस एन एफचं गणित जमतच नाही हो, कसं जमणार? आणि त्यामुळे थोडं बरं साडे साडेआठ एस एन एफ आणि साडेतीन एस एन एफ फॅटपेक्षा कमी दूध, हे कमी दूध कमी प्रतीचं दूध आहे का? ते काय आरोग्याला घातक आहे का? मग तसं असेल तर टोनड आणि डबल टोनड दूध बाजारात काय येतं? या प्रश्नाचं म्हणजे याचा अर्थ ते चांगलंच आहे. सांगा की मला वाटतं टोनड दूध दोन फॅटचं असतं, डबल टोनड दीड फॅटचं असतं, दीड का एक फॅटचं असतं. उलट ज्याला ज्याला वजन कमी करायचं आहे, ज्याला व्यायाम करता करायला जमत नाही ती.